नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. नऊ दरम्यान पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये म्हणजे तुरळक ठिकाणी म्हणजे भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आणखीन तीन दिवसात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र पाऊस पडणार आहे. म्हणजे नऊ तारखेपर्यंतच पाऊस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो, पश्चिम महाराष्ट्रात दहा पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण तिकडे आता कांद्याचे रोप टाकायचे. मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा सप्टेंबरपासून वरुण राजाची विश्रांती घेणार आहे. म्हणजे तो पाऊस कशी विश्रांती घेणार आहे? पुणे जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सोलापूर दहा सप्टेंबरपर्यंत विश्रांती घेणार आहे. आणि फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन फक्त दुपारनंतर ऊन पडायचं एखादा पाऊस होऊ शकतो, त्या जिल्ह्यात होऊ शकतो, तेवढं मात्र लक्षात द्यायचं. पण पश्चिम महाराष्ट्रात आणि सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे या भागात मात्र दहा तारखेच्या नंतर विश्रांती घेणार आहे, म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर चौदाच्या नंतर तर एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आठ ते आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यान अमरावती, अकोला, नागपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीड, संभाजीनगर, जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो, बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर, जळगाव म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे.